आवाज येतोय?
हं. येतोय, येतोय.
तर अ, नमस्कार. आज आपल्या सोबत S K news Maharashtra या न्यूज चॅनलवरती अ, महासत्ता न्यूजचे नवनाथ अ, वावरे साहेब आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहे. तसेच ते मालपाणी अ, पतसंस्थेचे काय संचालक आहे सर?
हो, चेअरमन.
चेअरमन, अच्छा. तर चेअरमन आहे.
चेअरमन आहे सध्या.
तर मी तुम्हाला आहे ना, सॉरी बरं का, मी ते दोनच जणांना कनेक्ट करते तर मला माहीत नव्हतं. त्यामुळं मग ते अ, आम्ही बोलायला लागलो, मग मला यशने सांगितलं की बाबा दोघंच जण कनेक्ट होऊ शकतात. मी दोघांना लिंक टाकली होती. पण अ, ते Google Meet वरती कसं लय जण ॲड होऊ शकतो शंभर, तसं इथे दोन जणांनाच लिमिट आहे. I think मी पहिल्यांदा जास्त केलं म्हणून त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तर अ, आज आपण एक जनरल दहा पंधरा मिनिटं चर्चा करू. अ, तर अ, पत्रकाराच्या बाबतीमध्ये म्हटलं तर न- नवनाथ भाऊंना आपल्यापेक्षा जास्त अनुभव आहे. ते किती वर्षापासून सर तुम्ही न्यूज चॅनल हे करताय?
आम्ही सन दोन हजार चौदा पासून पत्रकारिता क्षेत्रात आहे.
हम्म.
परंतु आमच्या सुरुवातीला पत्रकारिता म्हणजे फक्त एक सोशल मीडियावर लिखाण करणं होतं. त्यानंतर मग अ, कुठेतरी आम्ही प्रिंट मीडियाला जोडले गेलो.
हम्म.
नंतर प्रिंट मीडिया, प्रिंट मीडियातून पुन्हा मग अ, पोर्टल मीडिया, पोर्टल मीडियातून नंतर आता YouTubeकडं
आवाज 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 मोठा.
एक आठ ते नऊ वर्षाचा एक आपल्याला एक्सपिरियन्स आलेला आहे आता या पत्रकारिता क्षेत्रात.
बरं. तर लाईव्ह या लाईव्ह म्हणजे बरेचसे मी तीन चार दिवसापासून सर हे करतोय. अ, मी चालू केलंय म्हणजे लाईव्ह सेशन करण्यासाठी. पण एवढा असं काही प्रतिसाद नाही. नवीन नवीन मी याच्या आधी कधी केलंच नाही लाईव्ह, नाही का. तर आता एवढ्यामध्ये खूप वाढवले मी जास्त. आता शिंदे सर पण त्यांनी पण फोन केला होता, ते पण आपल्यासोबत जोडणार आहे. मी असं एक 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 जण जण सगळ्या जणांना मी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करतोय, नाही का. तर मग आता
सध्या काय झालंय पत्र पत्रकारितेमध्ये ना फार तर प्रिंट मीडिया आणि जी पोर्टल मीडिया आहे ना, तिकडं आपला जास्त इंटरेस्ट असायचा.
हं.
ते YouTubeच्या बाबतीत काय होतं, काही या टेक्निकल बाबी ज्या मॉनिटाइज होण्यासाठी, त्या टेक्निकल बाबीमुळं आपण थोडंसं नाही का अ, कमी पडतो त्या चॅनलला.
अच्छा. अच्छा.
अ, त्या तरी आपण त्या त्या मॉनिटाइजची जी अ, त्या स्टेप असतात, एक हजार अ, सबस्क्रायबर असेल किंवा चार हजार वॉच टाईम अवर्स असेल, या आपण त्या YouTubeनं दिलेल्या मर्यादेपेक्षा आपण अगोदर कव्हर केलेले आहे, ते रिकव्हर केलेले आहे.
हं, हं. हो, हो, हो. तुम्ही डेडिकेशनने काम केलं ते बद त्याबद्दल काय.
टेक्निकल बाबी हो, पण त्या काही टेक्निकल बाबी त्या काही आपल्या लक्षात न आल्यामुळे ते काही रिव्ह्यूज झाला तो चॅनल. त्यामुळे आज अ, जो आपण अ, जे YouTubeचं जे पेमेंट येण्यास आपण आज असमर्थ झालोय.
हं.
ते काही टेक्निकल बाबी नाही लक्ष देत का.
तुमच्या सारख्या ते थोडं त्या टेक्निकल वाईज तुमच्या लक्षात येतात लगेच त्या.
हां, नाही आता कसं होतं तुम्हाला सांगतो मी ज्या टायमाला आता प्रतिकार न्यूज चॅनल हा म्हणजे जस्ट कोणाला माहीत पण नाही. का तो चॅनल मी चालवतोय किंवा माझा आहे. तर मी का नव्हतं सांगत आहे का अ, मला पण नाही ते माहीत नव्हतं ते पुढे जाऊन काय होणार त्याचं. तो ग्राह्य धरला जाईन किंवा नाही जाणार आहे. तर मग मी त्यासाठी ज्या टायमाला तो पूर्ण जर अ, मी जे एक अ, चार चार-पाच न्यूज चॅनल बघितले होते. त्याचं मी तसं करण्याचा प्रयत्न केला आणि मग तसे मी व्हिडिओ त्याला अपलोड करत गेलो, तर त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत गेला. तर मग मी अ, मॉनिटाईजला केलं, तर ते आपल्या सक्सेसफुल झालं. मला तसं एस एम एस आलेला. म्हणून नंतर माझ्या लक्षात आलं, की आता कंटिन्यू करायला प्रॉब्लेम नाही.
हो.
आधी मी तळ्यात-मळ्यातच होतो. मला पण पूर्ण माहीत नव्हतं, की बाबा हे काय होणार आहे नक्की. तर अ, रियूज कंटेंट आलं तर ठीक आहे. आपण यशला माहिती आहे याबद्दल, कारण त्याने किंवा त्याचं पण फेस झाला होता प्रॉब्लेम. त्याचे दोन लाख सबस्क्रायबर आहे. आता तो आपल्यासोबत अ, मा तुमच्या आधी तोच बोलत होता. त्याला मी लिंक टाकलेली, पण तो तिघं जॉइन नाही होऊ शकत आहे. ते मला ऑलरेडी मी बोललो या विषयावरती. नाहीतर तो डायरेक्टली तुमच्याला तुम्हाला तो सजेशन त्यांनी दिलं असतं. पण अ, त्याला पण आला होता. एक वर्ष त्याला अ, खूप सहन करावं लागलं. खूप त्याची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं. आता त्याचं आणि माझ्यासोबतच झालंय एका दिवशी. मी त्याला भेटायला गेलेलो.
ठीक आहे. मला काय मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस आपल्या ज्या स्टेप पूर्ण होतात, एक हजार सबस्क्रायबर चॅनल आणि चार हजार वर्ष या दोन्ही स्टेप पूर्ण झाल्या, त्यानंतर मग मॉनिटाईजसाठी आपल्याला काय कुठे ॲप्लिकेशन करावं लागतं का काय कुठं मेल करावा लागतो या कशा प्रोसेस?
हं. नाही तुम्हा बरं का सर, तुम्हाला आहे ना तिथेच अ, तुम्हाला अ, ज्या टायमाला तुम्ही वायटी स्टुडिओमध्ये जाता ना, तर तिथेच तुम्हाला ॲप्लाय नाव येतं, बरोबर? येतं ना?
बरोबर.
वायटी स्टुडिओमध्ये जाता. आपले अ, मुलं काय करतात का व्हिडिओ टाकतात, ते त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत असतात. पण अ, तिथेच फसतात कारण अ, एक ग Googleचं एक ॲडशन असतं. मुळात म्हणजे Google अ, चीच अ, कंपनी YouTube म्हणजे एक त्यांचं बॉन्डिंग आहे. त्या गोष्टी डायरेक्टली आपण नाही हे करू शकत, समजून घ्या. पण तर अ, Googleचं एक ॲडसेन्स अकाउंट असतं. त्याला आपल्या ईमेल आयडीला ते ॲड करतात आणि मग ते डॉलरमध्ये कन्व्हर्ट होऊन मग ते बँकेतून आपल्या अकाउंटला ते रुपीजमध्ये पैसे ट्रान्सपोर्ट होतात. नॉट डॉलरमध्ये नाही येत ते आपल्याला. बँक असते ना, समजा एस बी आय, बडोदा बँक हे मोठ्या बँक असतात. त्यांचे अ, डॉलरमध्ये व्यवहार होतातच ना वरच्या लेव्हल. मग ते रुपीमध्ये जेवढं रेट असतो ते कन्व्हर्ट करतात. मग ते आपल्या अकाउंटला ते जमा होतात. आता तुम्ही ॲप्लाय now करायच्या वेळेस चेक करायला पाहिजे होतं, की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण टायटल बरोबर टाकलंय का? टॅग लावले का? थंबनेल कसं आहे? आणि मुळात म्हणून सांगतो तुम्हाला, माझं एकंदरीत एवढ्या मी एवढे हजार एक व्हिडिओ टाकलेत असेल आत्तापर्यंत. नाही जास्त. दोन हजार व्हिडिओ मी माझे तिन्ही चॅनल मिळून टाकलेले. तर त्यामध्ये अ, त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलंय, की तुम्ही थंबनेल कसं बनवता त्याच्यावरती चॅनल. थंबनेल म्हणजे माणसाची ओळख कशी कपड्यांवरती पहिले असते. तुम्ही थंबनेल कसं टाकताय, तर त्याच्यावरती लोकं तिकडे अट्रॅक्ट होतात. आपण नुसतं व्हिडिओ टाकला, तर ते पाहून लोकं हे नाही होते. त्या लोकांना वेळ नसतो. तुम्ही बघू शकता ते शॉर्ट व्हिडिओ असतात खूप व्हायरल होतात. लोकांना वेळ कमी आहे. लोकांना दोन तीन मिनिटांमध्येच अ, चांगले व्हिडिओ पाहायचे असतात. मग तुम्ही श थंबनेल पहिलं महत्त्वाचं असतं. थंबनेल तुम्ही अट्रॅक्टिव्ह बनवा. अ, तुम्ही बघत असाल एबीपी माझा, मोठे-मोठे चॅनल असतात, त्यांचे थंबनेल कसे असतात ते बघायचे. त्याचं आपण पण कसं बनवू शकतो. आणि अशा काही बऱ्याचशा गोष्टी आहे त्याच्यामध्ये तुम्ही निराश होऊ नका. असे खूप जण आहेत त्यांना अपयश आलेलं आहे. मी पण फेस करतोय आता. म्हणून मी हे बरचसं ग्रोथ होण्यासाठी मी धडपड करतोय. तुम्हाला पण ते होईल सगळं व्यवस्थित, त्याचं काही टेन्शन घेऊ नका, मग सोडू नका.
तर ते आपले जे YouTubeचे जे मार्गदर्शक आहे आपले ते गणेश फडतरे, त्यांच्या बाबतीत असाच किस्सा झालेला आहे. ते तर काही लाखो लाखोमध्ये तरी त्यांना तो चॅनल सोडून द्यावा लागला.
हो, हो. ते तर खूप मोठे, खूप मोठे. खूप अर्निंग करतात.
पुन्हा नव्याने चॅनल सुरू करावं लागलं.
खूप त्याला मेहनत आहे, खूप कष्ट करावे लागतात. असं नाही आहे. अ, आता तुम्हाला वाटत असेल याचं झालं, पण मी पण तुम्हाला माहिती आहे मी किती डेडिकेशन करत होतो. आणि त्यामुळे ते अ, असं बिलकुल झालेलं नाही आहे.
आहे बरोबर आहे.
असं सहज नाही झालेलं. तर तुमचं पुनश्च एकदा आपल्या अ, S K news Maharashtra या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि इथून पुढे आपण सगळ्यांचे जेवढे होईल सुरजित अ, सगळ्यांना मी लाईव्ह करणार आहे, घेणार आहे. मला विपिन सरांचा फोन येणार आहे थोड्या वेळाने. तर तुम्हाला एक दोन मिनिटं सांगतो आम्ही. तर अ, आम्ही सेलिब्रेटिंग फार्मिंग्स ऑफ इंडियामध्ये मी पण एक त्याचा सदस्य आहे. तर अ, आम्ही ऑल इंडियामध्ये आमचे आठ राज्यामध्ये वर्किंग चाललंय. तर ते काय कन्सेप्ट आहे ती ऊसाच्या जेवढे बाय प्रॉडक्ट होतं ना ऊसाच्या रसापासून, तर त्यापासून त्यांनी बाय प्रॉडक्ट तीस चाळीस पदार्थ आम्ही बनवले. तर आपण हो, आणि सगळे फूडचे रिलेटेड आहे.
सेंद्रिय पद्धतीने.
तर अ, छोटे-छोटे इन्व्हेस्टमेंट म्हणून दहा जणांचा शेतकऱ्यांचा ग्रुप बनवून आणि मग त्यातून अ, त्यांनी गुल्फे बनवले, ऑर्गॅनिक त्याच्यापासून पेढे बनवले. आम्ही आजच लोणीला स्टॉल लावलेला आहे. तिथे जिल्हाधिकारी स्वतः आले होते. त्यांनी स्वतः पेढे घेऊन गेलेत आणि त्यांनी हे काम वन नेशन वन ब्रँडपर्यंत न्यायचे. तर मग हैदराबाद झालं, दिल्ली झालं, अ, असे कर्नाटक झालं, इकडे केरळ झालं, तिथले सगळे शेतकरी आपल्या इथे राहुरीला इथे आता मागे एक महिन्यापूर्वी तिथं प्रोग्राम होता ना, सगळे आले होते. तिथे सगळे शेतकरी आले होते तिथे सगळे आठ राज्यांमधून. तर अशा प्रकारे ते खूप म्हणजे त्यांनी हार्डवर्क करून.
नाही, नाही त्यासाठी जे
हं, हं.
ही आपली जी फॅसाई संस्था असते, फूडवरचं ते काम बघते, कंट्रोलिंगचं काम करते.
हं.
त्याचा क्रायटेरिया काय आहे का त्यासाठी?
हं. हां, आता समजा तुम्ही अ, तुम्हाला माहिती आहे आपण आता अ, अ, ऑइलमध्ये आपण आता हे करतोय, स्टार्टअप करतोय, तर एफ आय सीचं लायसन लागणार आपल्याला. आता आपण Krishiputra foods and oils private limited या नावाने आपण ही ब्रँड बनवतोय. तर कृषीपुत्राचं याच्या आधी कोणाचं नको आहे. जर असला तर आपल्याला थोडंसं चेंजेस करून, तुम्हाला मी सांगितलं ना तसं, चेंजेस करून आपल्याला जर आपल्याला स्टेट लेव्हलला किंवा नॅशनल लेव्हलला जर ब्रँड बनवायचा असेल तर त्यासाठी तशी परमि परमिशन घ्यायला पाहिजे. आणि तुम्हाला फूडमध्ये जर काही हे करायचं असेल तर तुम्हाला एफ आय सीचं म्हणजे फूड लायसन काढावं लागतं, ते मिळून जातं. समजा वीस तीस लाखाच्या आत तुमची जरी अ, उलाढाल होत असेल तर तुम्हाला एक चार पाच हजारामध्ये फूड लायसन मिळून जातं. आणि ग्राम गावाकडे करत असेल तुम्ही स्टार्टअप तर गा ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला पाहिजे आणि फूड लायसन पाहिजे. बाकी काही नाही, एवढं काही नाही पाहिजे.
ठीक.
असं.
चला, तुमच्या व्यवसायाला शुभेच्छा, तुमच्या चॅनलच्या कामकाजासाठी शुभेच्छा आणि असं टेक्निकल मार्गदर्शन आमच्यासाठी असंच राहू द्या. भेटूया पुन्हा.
हा, नाही, आम्ही आम्ही नक्कीच अ, तुमचं तुम्हाला सांगत जाऊ. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, अडचण आली ना, तर नक्कीच आम्ही सांगत जाऊ तुम्हाला. तुम्ही पुन्हा एकदा सुरुवात करा नवीन, ते योग्य राहणार. मा माझं वैयक्तिक असं मत आहे. तर तुम्ही नक्कीच अ, हे करा, आम्ही नक्की सपोर्ट करू तुम्हाला.
नक्की.
काय पाहिजे तर मदत आम्हाला कधी कॉल करा, आम्ही तत्पर आहे तुमच्यासाठी.
नव्या नव्या जोमाने नवीन चॅनल काम सुरू करू आपण.
हम्म.
पुन्हा नव्या जोमाने नवीन चॅनलचं काम सुरू करू.
हो, आणि लवकरच ते सगळं एक दोन महिन्यातच होईल असं अ, आपण सपोर्ट करू आपण. पण एक शेअर करू नका. शेअर तुम्ही ग्रुपला करता ना, ते पण नोंद केली जाते का एकाच ग्रुपवरती सतत सतत तुम्ही व्हिडिओ टाकताय.
अच्छा अच्छा.
हे पण हे बघितलं जातं. आज सु- सुरुवातीला नवीन आहे, तुम्ही नवीन टाका. शंभर दोनशे सबस्क्रायबर होत नाही ना तोपर्यंत शेअर करा तुम्ही, माहिती होत नाही तोपर्यंत. मग नंतर नका करू. नंतरले ज- उ- स्वतःहून ते चालत म्हणजे समजा दहा लोकांनी पाहिले ना, तर ते परत दहा जणांना पुढे पाठवलं जातं. आणि ते दहा जणांनी जर पाच जण स्किप केलं तर त्यांना वाटतं याच्यात काही नाही, ते पुढे पाठवत नाही, आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही. म्हणून ते तुम्ही मी बघतोय ना, तुम्ही सगळे याला टाकत जाता, कायम टाकतात. त्यामुळे थोडंसं ते मी नाही टाकत आता, मी बंद केलं टाकायचं. स्वतःहून जेवढं होईल तेवढं असं. तर आपल्यासोबत आता दोन दोन दोघं तिघं कोणतरी लाईव्ह जोडलेले आहे.
ते
तर कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी काय म्हणता अजून तुम्ही? तुमचं मालपाण्याचं कसं काम चाललंय?
बाकी काय
शेतात काय चाललंय एकंदरीत? बाकी जनरल गप्पा नाही झाल्या.
चालू आहे व्यवस्थित. व्यवस्थित चालू आहे आपलं. थोडंसं कामाचा व्याप जास्तच राहतो.
हं, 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 हं.
पत्रकारिता, नोकरी, घरी शेती.
शेतात काय आहे आता?
शेतात?
फक्त सध्या चारा आहे फक्त आता.
अच्छा. तर अ,
कोणी कमेंट कोण करते?
नाही आले कोणी, नाही केले, बघताय फक्त. एक दिवस अ, एक दिवस अ, प्रतिकारला पण या.
ठीक आहे.
तिथे खूप ला खूप ऍक्टिव्ह असतात, म्हणजे चाळीस पन्नास जण येतात तिथे. इकडे येतील हळूहळू.
चालेल, नक्कीच येऊ.
हो हो. इकडे पण येतील हळूहळू. आपण आता नवीनच हे केलंय. आता मला फोन आलाय. मला आवाज येतोय?
येतो येतो.
आवाज तर मला फोन आलाय आता.
हो, आवाज येतो.
तर आपण हं?
ओके, ठीक आहे, चालतंय. भेटूया नंतर, भेटूया, चला.
बाय.